Badnera vidhansabha क्षेत्रात ट्रम्पेटची धूम, कदम यांची प्रचार रॅलीने वेधले बडनेराकरांचे लक्ष. ज्यांनी बडनेरा क्षेत्राचा सत्यानाश केला त्यांची गळाभेट आम्ही कशाला घ्यायची, कदम. badnera vidhansabha मतदारसंघातील निवडणुकीचे वारे गतिमान व्हायला सुरुवात झाली आहे. अशातच सर्व राजकीय पक्ष, नेते मंडळी आपापल्या पद्धतीने स्वतःच्या प्रचारात गुंतले आहे. दरम्यान संकल्प शेतकरी संघटनेचे अपक्ष उमेदवार यांच्या प्रचार रॅलीचा वाढता प्रचंड प्रतिसाद बघता विरोधकांचे धाबे दणाणले दिसून दणाणलेले दिसून येत आहे. अशातच nitin kadam यांची पदयात्रा प्रशांत नगर, भगतसिंग चौक, फ्रेजरपुरा, संजय गांधी नगर, यशोदा नगर, बेनोडा, उत्तम नगर, कैलासनगर, महादेव खोरी, मंगलधाम व इतर परिसरातील भव्य प्रचार रॅलीने सर्वांचे लक्ष वेधले आहे. सदर प्रचार रॅली दरम्यान आमदार राणा व nitin kadam एकाच मार्गावर असताना राणा यांनी कदमांना गळाभेटीचे आमंत्रण दिले, परंतु कदम यांनी प्रतिसाद न देता आपला विरोध व्यक्त केलाय. तसा व्हिडिओ प्रसार माध्यमांवर व्हायरल झालाय. माध्यमांशी बोलताना कदम यांनी स्पष्ट केले, ज्यांनी बडनेरा क्षेत्राचा सत्यानाश केलाय त्यांची गळाभेट आम्ही कशाला घ्यायची, अशी बोचक प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आपण सत्तेत नसतानाही विविध सामाजिक उपक्रम, रुग्णसेवा, आंदोलने व इतर माध्यमातून जनसामान्यांसाठी जनसेवेचा वारसा जपला आहे. या कार्याला गती देण्यासाठी ट्रम्पेट या दहा क्रमांकावरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन कदम व त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे. संधी मिळेल तेव्हा आपण नागरिकांचा विश्वास सार्थक ठरवू, अशी ग्वाही संकल्प शेतकरी संघटनेचे अपक्ष उमेदवार nitin kadam यांनी दिली आहे. कदम हे प्रचाराची एक प्रकारे शिस्तबद्ध पद्धत राबवित आहे. हायटेक प्रचारामुळे ते जनसामान्यापर्यंत पोहोचत असून प्रचार कार्यात कार्यक्रमात सर्वात आघाडीवर दिसून येत आहे. badnera vidhansabha क्षेत्रासाठी nitin kadam यांच्याशिवाय पर्याय नाही असा विश्वास जनतेमध्ये दिसून येत आहे. Loktrishul news, Badnera.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.